जय भीम. मी प्राध्यापक प्रेमरत्न चौकेकर, संपादक सार्वभौम राष्ट्र दैनिकाचा संपादक आहे आणि सार्वभौम राष्ट्रातर्फे हा स्टॉल लावलेला आहे. काल रात्रीपासून याचं काम सुरू आहे. इथे पाणी वाटप झालं आहे, जेवण वाटप झालेलं आहे, अन्न वाटप झालेलं आहे आणि विशेषतः इथे आम्ही संविधानाच्या कॉपीज फ्रीली लोकांपर्यंत मोफत आम्ही वाटलेल्या आहेत. आणि हा आजच्या कार्यक्रमाचा सर्वोच्च बिंदू मी म्हणेन की लोकांना संविधानाच्या माहिती होणं गरजेचं आहे आणि घरोघरी संविधान हे आमचं अभियान आहे. एक अभियान जो काही आमचा पेपर आहे, दैनिक आहे सार्वभौम राष्ट्र, हे बाबासाहेबांच्या प्रेरणेतून उभं राहिलेलं आहे. मूकनायकपासून सुरू केलेली बाबासाहेबांची काही मीडियाची सुरुवात आहे, आंबेडकरी मीडिया सुरू केला, त्याचाच समोर ठेवून आम्ही सार्वभौम राष्ट्र सुरू केलेला आहे. समाजाचे प्रश्न मिटवणे, ते मांडणे आणि मिटवण्याची सोल्युशन देणे याच्यावर आम्ही काम करत आहोत. आणि या स्टॉलवर आज सकाळपासून जवळजवळ हजारो लोकांनी व्हिजिट केलेलं आहे. एवढं सांगेन. जय भीम, जय भारत.
या महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर हॉस्पिटल, शांतिनिकेतन हॉस्पिटल आणि समाज प्रबोधन सेवा संघ मुंबई विद्यमाने हा जो मेडिकल कॅम्प आपण इथे घेतलेला आहे, त्यामध्ये जवळपास आपण 1000 पेशंट बघितलेले आहेत आणि सगळ्यांना आपण मोफत उपचार दिलेला आहे. आणि महाराष्ट्राच्या नव्हे, संपूर्ण भारताच्या कानाकोपऱ्यातून आज इथे जे लोक आलेले होते, भीमसैनिक आले होते, त्यांना सगळ्यांना या कॅम्पचा फायदा मिळालेला आहे. आणि आमचे सगळे डॉक्टर मंडळी आणि आमचे सगळे समाज प्रबोधन सेवा संघाचे सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी जी मेहनत घेतलेली आहे त्याचंच आज हे फळ मिळालेलं आहे. आणि सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. खूप धन्यवाद. Thank you.
सेवा संघ, समाज प्रबोधन सेवा संघ ही घाटकोपरमधील एक अग्रगण्य संस्था आहे. या संस्थेमध्ये सर्व पदाधिकारी आणि आपले कार्यकारिणी सदस्य आपापल्या स्वखर्चाने कार्यक्रम करत असतात. या कार्यक्रमाला सर्वांचं सहकार्य लाभतं. सर्व लोकांसाठी विविध प्रकारचे उपक्रम राबवले जातात. त्यापैकी हा 6 डिसेंबरचा मेडिकल कॅम्प आहे. सकाळपासून सर्व कार्यकर्त्यांनी खूप छान मेहनत घेतली. सर्व कार्यकर्त्यांचे आभार आणि मंडळातल्या सर्व सदस्य, पदाधिकारी या सगळ्यांचे आभार. धन्यवाद. Thank you.
तर किती वर्षापासून हा कार्यक्रम तुम्ही करताय?
जवळजवळ 20 वर्ष होत झाली आपण हा कार्यक्रम करतोय. 2005ला रजिस्ट्रेशन झालं तेव्हापासून ऑफिशियली त्याचे अनाउन्समेंट. त्याच्या आधी 2-3 वर्ष आम्ही काम करत होतो. ॲक्च्युली 2002पासून त्याची सुरुवात झाली, पण 2005ला आपलं रजिस्ट्रेशन झालं.
या कार्यक्रमामार्फत तुम्ही काय करता?
शांतिनिकेतन हॉस्पिटल, डॉक्टर प्रफुल्ल लोखंडे यांचं शांतिनिकेतन हॉस्पिटल आणि समाज प्रबोधन सेवा संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आपण हा मेडिकल कॅम्पचा कार्यक्रम करतो.
तुम्ही या कार्यक्रमामार्फत
शिवाय इतरही कार्यक्रम याच अनुषंगाने होत असतात.
त्याच्यामध्ये तुम्ही एक्झॅक्टली काय करता?
दरवर्षीप्रमाणे यावर्षीचा प्रतिसाद खूप चांगला होता.
हां.
ऑलमोस्ट डबल, दुप्पट पेशंट्स यावेळेला आले आणि सर्वांनी त्याचा, सगळ्या पेशंटनी त्याचा लाभ घेतला. आपल्या सर्वांच्या सहकार्याबद्दल धन्यवाद. Thank you so much. Thank you.